तर नांदेडमध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी उद्धव ठाकरे यांनी संवाद साधलेला आहे. यानंतर एक महत्त्वाची बातमी समोर येते. पार्थ Ajit Pawar यांच्या Amedia कंपनीचा अजून एक जमीन घोटाळा समोर आलेला आहे. पुण्यातल्या शासकीय डेअरीची जमीन हडपल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. अमेडियाच्या विरोधात खडक पोलीस ठाण्याकडून या पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर आणखी एक माहिती समोर आली आहे. पार्थ Ajit Pawar यांची जी कंपनी आहे Amedia Company, हिचा एक अजून एक जमीन घोटाळा समोर आलेला आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, कोणतीही कंपनी ही अमेडिया कंपनीचा काय हा जमीन घोटाळा आहे?
बोपोडी जे PCMC मध्ये आहे, पुणे पिंपरी चिंचवड म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये, तिथे सर्वे नंबर 62 वरती सातबाऱ्यावर ज्याची ॲग्रिकल्चर डेअरी अशी नोंद आहे, अशी ही शासकीय जमीन ही सूर्यकांत येवले नावाच्या तहसीलदारानं, त्याला माहिती आहे की कायदेशीर दृष्ट्या आणि वस्तुस्थिती बघता ही शासकीय जमीन आहे, तरी सुद्धा त्यांनी अमेडिया कंपनीला दिली असं आता दिसतं आहे. कारण आता खडक पोलीस स्टेशनमध्ये, स्वारगेटच्या जवळ असलेले खडक पोलीस स्टेशन आहे, तिथे गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये सूर्यकांत येवलेच्या विरोधामध्ये गुन्हा आहे आणि असं म्हणतायत की अमेडिया कंपनीच्या विरोधामध्ये पण गुन्हा दाखल झालेला आहे. तर याचे तपशील येतील थोड्या वेळामध्ये. पण आत्ताची सगळ्यात मोठी ब्रेकिंग बातमी की एक दुसरा जमीन घोटाळा अमेडिया कंपनीचा उघड होताना दिसतो आहे आणि त्याच्यामध्ये सूर्यकांत येवले आणि तत्कालीन जे कोणी रजिस्ट्री ऑफिसमध्ये लोक होते त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष करून ही शासकीय जमीन अमेडिया कंपनीला दिली आहे असं दिसतं आहे. आणि मग आता या सगळ्याचे तपशील जेव्हा मी प्रत्यक्षात FIR ची कॉपी वाचेन त्यावेळेला लक्षात येईल. पण सगळ्यात मोठी बातमी, सलग दुसऱ्या दिवशी Ajit Pawar यांच्या चिरंजीवाशी निगडीत असलेल्या अमेडिया कंपनीच्या विरोधामध्ये दुसरा गुन्हा दाखल झालेला आहे, जमीन हडपल्याची, आणि ती सुद्धा शासकीय जमीन. काल आपण महाराष्ट्राला सांगू शकतो दीपाली की आम्ही पहिलं चॅनल होतो की ज्यांनी दाखवून दिलं की ही जी जमीन आहे ही सुद्धा शासकीय जमीन आहे, ती महारवतनाची नाहीये. म्हणजे सलग दोन ठिकाणी शासकीय जमीन हडप केल्याचा हा गुन्हा आहे. एक वेगळ्या प्रकारची मोडस ऑपरेंडी ह्याच्यामध्ये दिसते आहे. शासकीय यंत्रणांना हाताशी धरायचं आणि जिथे जिथे शासकीय जमिनी पडीक आहेत पुणे शहरामध्ये, कारण 8,000 पासून ते 20,000 रुपये पर स्क्वेअर फीट असा दर असलेल्या या जमिनी हडप करायच्या, असं एक सगळं मोठं स्कॅन्डल कदाचित महाराष्ट्राच्या, स्वतंत्र महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातलं सगळ्यात मोठं असं एक स्कॅन्डल जमिनीचं घडताना दिसतं आहे. त्याच्यामध्ये कोणीतरी एक सुपर पॉवर आहे की ज्या सुपर पॉवरच्या मदतीने हे सगळं घडलंय. आणि आता Ajit Pawar यांनी म्हटल्याप्रमाणे त्यांना माहिती पण नव्हतं की त्यांच्या चिरंजीवानी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जमीन खरेदी केली. त्याच चिरंजीवाच्या दुसऱ्या एका गुन्ह्यामध्ये आता पोलिसांची एंट्री झालेली आहे. दीपाली.
निश्चितच राहुल, त्यामुळे Parth Pawar आणखी अडचणीत येण्याची शक्यता आहे. धन्यवाद राहुल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर पार्थ Ajit Pawar यांच्या Amedia कंपनीचा हा अजून एक जमीन घोटाळा समोर आलेला आहे. पुण्यातल्या शासकीय डेअरीची जमीन हडपल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे.